कुठे उत्सव नाही आनंद नाही फटाके नाही मिठाई नाही सन्नाटा होता महाराष्ट्रात पण ज्या दिवशी आदरणीय उद्धवजी साहेब आणि आदरणीय आनंदाने उत्साह झाला साजरा झाला परवा जेव्हा युती जाहीर केली तेव्हा त्यांचं भाग्य नाही आमचं भाग्य असं सा सा की साहेबांनी युती जाहीर केल्याबरोबर उभ्या महाराष्ट्रात पेढे वाटप ढोल भिल वाजले गेले हा आनंद वर्णीने करता येणार नाही इतिहासात लिहिला जाईल तो ऐतिहासिक क्षणाला आपण सगळेजण साक्षीदार आहोत आपण आहोत आज काय झालंय की आदरणीय उद्धवजींचा गळा खराब झालाय मला अजिबातच त्यांना आवाज येत नाही फुटत नाही आहे मी जवळजवळ वरळीच्या दादरच्या पासून सगळ्या प्रभागांना ते भेट देत आलेत त्या भेटीत मी सोबत आहे कुठेही त्यांनी बोलले नाही ना भाषण केलं नाही म्हणून त्यांनी मला आदेश दिला की अरविंदजी तुम्हालाच बोलावं लागेल मी फक्त दोन मिनटेकडे अजूनही साहेबांना अनेक शाखांना भेटी द्यायच्या आहेत फक्त एकच सांगेन तिकीट मिळणं आणि तिकीट मिळावर विजयी होणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत अनेकांना वाटतं माझ्या आयुष्यात अनेक प्रसंग मी जुळून पाहिलेत पण एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो जाणीपूर्वक साहेबांची आठवण म्हणून साहेब एक मिनिटात एक उदाहरण सांगतो भुसावळला विधानसभेची निवडणूक एकोणीसशे पंच्याण्णव मी प्रभाग साहेबांनी मला संपर्क के प्रमुख केला होता आणि आमचे राजेंद्र दायमा जिल्हा प्रमुख माझं बनस्वी प्रेम तडपदार कार्यकर्ता आदरणीय वंदनीय शिवसेने त्याला उमेदवारी जाहीर केली वंदनीय शिवसेना प्रमुख स्वतः सभेला आले भुसावळच्या सभेत वरती बोर्ड लागला होता राजेंद्र दायमा यांना प्रचंड मताने विजयी करा आणि साहेबांना तरी कुडकुंड लागली गडबड होईल काहीतरी त्याला त्याचा पाडो करतील पराभव हो। मग साहेब म्हणेल काय करायचं बदलायचा साहेब सभेला आले व्यासपीठावर राज्य तर उमेदवार बसलाय आणि उमेदवार बसलाय त्याच्या समक्ष साहेबांनी सांगितलं मी इथला उमेदवार बदलतोय आणि मी दिलीप भोळे यांना उमेदवारी देतोय ही उमेदवारी दिल्यानंतर अर्धं मैदान उठून नाचलं आणि त्यानंतर दायमाने काय केलं असेल हे मुद्दाम सांगतो निष्ठेचं एक वेगळं उदाहरण माणूस आहे दुःख होणं स्वाभाविक आहे रडला मी त्याच्यासोबत डोळे माझ्याही डोळे डब्ले असून मित्र होता प्रेम होत रडलो एक दिवस दायमा घरी थांबला जिल्हा दुसऱ्या दिवशी आला बाई चलो प्रचार सुरू करून घे आणि दिलीप भोळेच्या प्रचाराला लागला आणि दिलीप भोळेचा पंधरा हजार मतानी विजय झाला हा विषय लक्षात ठेवा आजचे गद्दार सरड्यासारखा रंग बदलता तो सरड्यालाही लाज वाटेल असं चित्र आहे आणि म्हणून मी फार अधिक बोलत नाही निष्ठावंत किरण तावडे मुंबईचा राजा गणपती गणेश के त्याचा पदाधिकारी एका गणपती उत्सव मंडळाचा पदाधिकारी उद्याचा नगरसेवक तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होणार आहे ही सामान्य गोष्ट नाही हे वंदनीय शिवसेना प्रमुखांचा संस्कार घेऊन आदरणीय उद्धवजी जी शिवसेना पुढे येत ना त्याचा हा संस्कार आहे आणि मग आणि म्हणून सामान्य माणसानं असा मान्य करणं हे बाळा दामगावकर आठवतात दा का बाजगाव मध्ये भुजबळांचा पराभव केला होता शिवसैनिकांनी तो विसरता येणार नाही लक्षात केलं आणि आज काय आनंद आहे गंगा जमना एकत्र आहेत एकत्र आले तर गंगेचं आणि जमनेचं पाणी नाही ओळखतायत आणि त्याच्या सरस्वती पण आहे बरं शरद पवार साहेब असते ती कधी कधी लुप्त असते कधी दिसते पण हे सगळे त्रिवेणी संगम आपल्याला पाहायला मिळतोय पण तुम्हाला सर्वांना एकच आनंद एकच सांगतो उद्याच्या पंधरा तारखेला जिथं जिथं आपले उमेदवार आहे जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे तिथे मशाल आहे जिथं मनसेचं आहे तिथे इंजिन आहे आणि जिथं आणखीन राष्ट्रवादीचं असेल तिथे तुतारी आहे पण इथं दोनशे चार साठी मी एकाच गोष्ट देतो पंधरा तारीख लक्षात ठेवा तुमच्या मनात तुमच्या डोक्यात तुमच्या हातात तुमच्या मनामनात ताईच्या मनात दादाच्या मनात काकाच्या मनात सुधीरच्या मनात बाळाच्या मनात अरविंद सावंतच्या मनात अरे तुमच्या सर्वांच्या मनात आणि पंधरा तारखेला विशाल आपण विजयी कराल असा विश्वास व्यक्त करतो थांबतो आदरणीय उद्धवजींना अनेक ठिकाणी जायचे त्याला परवानगी यानंतर महाराष्ट्र सेनेचे नेते या विजयी सभेस या ठिकाणी संबोधणार आहेत सन्मान्य साहेब आपल्या साहेबांच्या स्वागतासाठी आतुर होतात आणि म्हणून मी एवढंच सांगेन की बाळासाहेब ठाकरे आपले हृदय उद्धव साहेब आणि राज ठाकरे आपले बाळासाहेबांचे दोन डोळे आहेत आणि दोन डोळ्याच्या समोर बसलेला हा तिसरा नेत्र आहे साहेब तुमचा असे किती डोंग कावळे आले आणि किती कोकिळा अशा कुहू कोर करायला लागल्या तरी सुद्धा हे जाणून राग केल्याशिवाय राहणार नाहीत आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत तुमच्या शिवसैनिक आणि महान सैनिक तुमच्या चरणी आम्ही वंदन करतो आणि पवार साहेब तर जादूगारच आहेत साहेब ते आपल्या सोबत आहेत खूप खूप खुँ, खूप खूप तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा साहेब शिवडी तुमची आणि तुमची जाणार धन्यवाद जय जय महाराष्ट्र शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती स्मृतीसाठी शिवसेना पक्षप्रमुखांकडे पुष्पहार अर्पण करण्यात आला साहेब धन्यवाद या ठिकाणी साहेबांचा जरा घसा नाही आहे ते बोलता येत नाही त्या कशा त्यामुळे जरा थोडंसं साहेबांनी सांगितलं हात जोडले साहेबांनी थोडंसं सा माफ करा ओके okay?